तुम्हाला माहिती आहे का, आपण रोज जे पाणी पितो तेच पाणी आपल्या इच्छा पूर्ण करण्यामध्ये आपले मदत करू शकतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे Law of Attraction मधली एक खूप सोपी पण प्रभावी टेक्निक. नमस्कार, मी शीतल तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज एक भन्नाट व्हिडिओ घेऊन आलेला आहे, हे जे तुमच्या आयुष्यातही खूप महत्त्वाचा ठरू शकते. आज आपण शिकणार आहोत वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निक. ही टेक्निक मी स्वतः वापरते आणि अनेक लोकांच्या आयुष्यात याने पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण तुमच्याही आयुष्यात काही ना काही अडचण असतेच. वॉटर मॅनिफेस्टेशन म्हणजे काय, तर वॉटर मॅनिफेस्टेशन म्हणजे पाण्याच्या माध्यमातून आपल्या इच्छा, विचार आणि भावना विश्वापर्यंत पोहोचवणं. पाणी फक्त तहान भागवण्यासाठी नसते, पाण्यामध्ये मेमरी, एनर्जी आणि कंपस म्हणजे व्हायब्रेशन असतात. आपले विचार जसे असतात तसेच कंपन पाण्यात जातात आणि तेच कंपन आपल्या शरीरात आणि आयुष्यात काम करायला सुरुवात करतात. आपण जे पाणी पितो त्या पाण्यात खूप ताकद असते. शास्त्रज्ञांनी हे मान्य केलं आहे की पाणी आपल्या शब्दांना आणि भावनांना प्रतिसाद देते. जेव्हा आपण पाण्याजवळ राग, भीती, निगेटिव्ह विचार ठरवतो तेव्हा पाण्याची एनर्जी बदलते आणि जेव्हा आपण प्रेम, कृतज्ञता, विश्वास आणि पाण्याकडे पाहतो तेव्हा पाणी पॉझिटिव्हमध्ये बदलते. म्हणजे आपण रोज जे पाणी पित असता आपलं आयुष्य घडत असतं. आता ते खरी टेक्निक कशी, तर खूप सोपी आहे. एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं. काचेचा ग्लास असेल तर अजून चांगली गोष्ट आहे, जर नसेल तर तुम्ही तुमचा रोजच्या वापरातला ग्लास घेऊ शकता. त्या पाण्याकडे शांतपणे डोळे पिटून पाहायचं, एक खोलवर श्वास घ्यायचा, आत मनात हळूहळू आवाजात बोलत राहायचं, मी या पाण्यात माझी इच्छा, माझी पॉझिटिव्ह एनर्जी आणि माझा विश्वास टाकत आहे. आता तुमची एक इच्छा मनात आणायची, जसं की आर्थिक स्थैर्य, आरोग्य, यश, मन शांती. ती इच्छा झाली आहे अशी भावना व्यक्त करायची आहे. आता त्या पाण्याला म्हणायचं आहे, thank you, माझी इच्छा पूर्ण झाल्यासारखं मला वाटत आहे. हळूहळू ते पाणी प्या आणि विश्वास ठेवा की किती वेळा करायचं, तर सकाळी उठल्यावर सर्वात उत्तम आहे, कारण आपलं डोकं शांत असते सकाळी उठल्यावर आणि त्यानंतर झोपण्याच्या आधी दिवसातून एकदा पुरेसा आहे. पण तुम्हाला जर चांगला वेळ, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायची असेल तर तुम्ही 2 वेळा 21 दिवस रोज मनात शंका न आणता विश्वाला ऑर्डर दिल्यानंतर डाऊट करणं म्हणजे ऑर्डर कॅन्सल करणं असते. हे सर्व झाल्यावर आपल्या मनात कोणतीच निगेटिव्हिटी आणायचं नाही. तुम्ही जे पॉझिटिव्हिटी बोललेली आहात त्यावर तुम्ही ठाम राहायचं आहे.
काही महत्त्वाच्या चुका म्हणजेच एकाच वेळी खूप इच्छा करू नका. कारण कसं असते, आपण जी इच्छा बोलत आहात त्या बोलण्यामध्ये आपली भावना असली पाहिजे. फक्त इच्छा बोलून काहीच होत नाही. त्यानंतर निगेटिव्हिटी म्हणजे निगेटिव्हिटी पसरेल असे शब्द त्यात वापरू नका. कधी होईल असा विचारही करू नका. परिणामावर जास्तच अटॅच होऊ नका, कारण विश्व तुमच्यासाठी योग्य वेळ, योग्य मार्गात काम करत असते. तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा लगेच ते तुम्हाला मिळेल असं नसते. तुम्ही जेव्हा तुमचे भावना व्यक्त कराल ते विश्वापर्यंत तुमचे शब्द नाही तर तुमच्या भावना जातात. तुम्ही शब्द बोलालही पण त्या शब्दाच्या मागे जर तुमच्या भावना नसतील तर ते कधी पूर्ण होणार नाही. तुमच्या मनात एक चालू आहे, तुम्ही शब्द एक बोलत आहात तर ते विश्वापर्यंत कधी पोहोचू शकत नाही. त्यासाठी मनात जी भावना आहे, तुम्ही जे शब्द बोलत आहात त्या दोन्ही एकमेकाशी कनेक्ट असले पाहिजेत. जसं की तुम्ही म्हणत असाल की माझ्याकडे खूप पैसा खूप सहज पद्धतीने येत आहे, तर तशा गोष्टी तुम्ही फील करा. जर तुमच्या मनात फीलिंग्स, भावनाच नसतील तर त्या गोष्टी तुमच्या विश्वापर्यंत पोहोचणं इम्पॉसिबल आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुमचं विचार, तुमचे शब्द, तुमचं आयुष्य. पाणी हे फक्त पाणी नसतं, ते तुमच्या विश्वाचं माध्यम आहे. जर तुम्हाला law of attraction, manifestation, positive energy यावर अजून व्हिडिओ हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि कमेंट्समध्ये पॉझिटिव्ह असं लिहा. आणि हा व्हिडिओ ज्या कोणाला गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण ही गोष्ट अशी आहे की आपल्या लाईफमध्ये जी कोणती निगेटिव्हिटी पसरलेली आहे, ज्या कोणत्या वाईट गोष्टी घडत आहेत, ज्यांचे कोणाचे नकारात्मक विचार जास्तीत जास्त वाढले आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हालाही लॉ ऑफ अट्रॅक्शनमधली ही टेक्निक शिकायची असेल तर मला नक्की कमेंट करा. माझ्या स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. कारण सगळ्या गोष्टी पैसा यासाठी महत्त्वाच्या नसतात. काही गोष्टी आपल्या भावना, आपल्या इच्छा आणि आपल्या विचारांवरही अवलंबून असतात. ज्यांना स्वतःचे विचार निगेटिव्हिटीमधून बाहेर काढायचे असतील त्यांनी तर नक्की या टेक्निकचा वापर करावा अशी माझी इच्छा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा कसा वाटला. धन्यवाद.